नमस्कार मंडळी, Aika ho aika मराठी पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण हे ऐकले की तेनालीरामने स्वतःच्या बुद्धी आणि चातुर्याने संकटातून कसा मार्ग काढला. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामची उदारता आणि त्यामुळे लोकांना त्याचा किती फायदा झाला या गोष्टी ऐकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या व्यक्तींना योग्य ती शिक्षा तेनालीराममुळे कशी मिळते हे या गोष्टीमधून आपण ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, खरी सुंदरता. आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर तेनालीरामने राजदरबारात चांगलेच नाव कमावले होते. तो महाराजांचा केवळ खुशमस्कऱ्या अथवा विदूषक नव्हता. आपल्या दूरदर्शीपणा व चातुर्याच्या जोरावर राज्यात घडणाऱ्या सर्व गोष्टींवर त्याची नजर असे. महाराज दरबारात कधी काय विचारतील याचा नेम नव्हता. तसेच मी पाहतो, विचारतो आणि सांगतो असे म्हणायची सोय नव्हती. त्यामुळे सतर्कता, हुशारी ही नेहमीच पाळावी लागे. राजा कृष्णदेवराय आणि त्याची सौंदर्यवती विजयनगरी यांचं सर्वत्र तोंडभर कौतुक होत असतानाच एक दिवस महाराजांनी भर दरबारात एक प्रश्न विचारला. आमचं हे नगर सुंदर बनवण्याचा आम्ही व आमच्या मंत्री, अधिकारी, कारभारी मंडळींनी आटोकाट प्रयत्न केले आहेत. या नगरीवर सारेजण एक सौंदर्यवती सुंदर नगरी म्हणून बोट दाखवत आहेत. तरीही या नगरीत जर काही उणीव असेल तर सांगू शकता? बोला. राजाने दरबारात नजर फिरवीत मंत्री महोदयांकडे पाहिलं. त्यांनी राजाच्या म्हणण्याला होकार दिला व जमेल त्या शब्दात नगरी व राजाचे गोड कौतुक केलं. राजे खुश झाले. त्यांनी अधिकारी, प्रधानजी यांनाही विचारले. त्यांनीही काही उणीव नाही असंच मत दिलं आणि राजाची मर्जी सांभाळली. पण जेव्हा महाराजांनी तेनालीरामला त्याचं मत विचारलं तेव्हा तो म्हणाला, मी दरबारी अधिकाऱ्यांच्या मताबाहेर नाही. पण पण काय तेनालीराम? महाराज म्हणाले. महाराज, आपल्या सुंदर कारभारात आणि सुंदर नगरीत एक उणीव आहे. जराही न घाबरता तेनालीराम म्हणाला. काय उणीव? कोणती? जे सांगायचे ते स्पष्ट सांग. महाराज, ती उणीव पाहायला आपल्याला दरबाराबाहेर पडावे लागेल, तेनालीराम म्हणाला.
दुसऱ्या दिवशी महाराज कृष्णदेवराय, अधिकारी वर्ग व तेनालीराम हे नगरीचा फेरफटका मारायला बाहेर पडले. एरवी महाराज जेव्हा प्रजेच्या भेटीस जात त्यावेळी प्रजा राजाचे उत्स्फूर्त स्वागत करे, त्यांना आदराने वंदन करी आणि फुलांच्या पायघड्या घाली. सर्वत्र महाराजांच्या नावाचा जय जयकार होई. परंतु यावेळी तसं काहीच झालं नाही. स्वागत तर सोडा, पण राजाकडे प्रजा पाहतही नव्हती. हा प्रकार महाराजांच्या मनाला खटकला. त्यांनी तेनालीरामकडे पाहिले तेव्हा नम्रपणे तो म्हणाला, महाराज, मला वाटतं आपण प्रजेची ही जी नाराजी आहे याचे कारण त्यांनाच विचारावं. मग महाराज कृष्णदेवराय हे स्वतः रथातून खाली उतरले, प्रजेत मिसळले. त्यांनी प्रजेला अभय दिले आणि नाराजीचे कारण विचारले. त्यावेळी प्रजाजनांकडून जे सत्य महाराजांना कळले ते फार भयानक होते. नगराच्या बाह्य सौंदर्यासाठी प्रजेवर अनेक नवे कर लावण्यात आले होते. कुणाच्या जागा बळकावल्या होत्या, तर कित्येकांना त्यांच्या श्रमाचे पैसे देण्यात आले नव्हते. एकूणच काय, सुंदर नगरीतही प्रजा मात्र दुःखी, कष्टी होती, नाराज होती. तिच्या मनात राजा व अधिकारी यांच्याबद्दल राग होता. महाराज तडक दरबारात आले व एका हुकुमासरशी सर्व कामे थांबवण्यात आली. प्रजेवर लावण्यात आलेले कर कमी करण्यात आले आणि प्रजेला आनंदी आणि सुखी करण्याचे प्रयत्न करण्यात आले. महाराजांना योग्य सल्ला दिल्यामुळे तेनालीरामचे दरबारातील महत्त्व अजूनच वाढले. खरी सुंदरता या गोष्टीमध्ये आपण ऐकले की विजयनगरी ही खूप जास्त सुशोभित वगैरे केली गेली होती, परंतु त्याच विजयनगरीत राहणारी प्रजा खुश नव्हती. त्या सुशोभीकरणाचा फायदा प्रजेला काहीच होत नव्हता आणि त्याचा आर्थिक भार मात्र प्रजेला पेलावा लागत होता. तेनालीरामने धैर्याने भर दरबारात ही गोष्ट राजाला सांगितली. मग राजाने प्रजेला भेट दिली, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या डोळ्यासमोर जे चित्र आले त्यावरून राजाला हे समजले की तेनालीराम खरे बोलत होता. त्यामुळे राजाला ही गोष्ट पटते की खरी सुंदरता ही प्रजेच्या सोयीसुविधांमध्ये आहे. या गोष्टीतून आपण हे शिकतो की जर एखाद्याला आपला मुद्दा पटवून द्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला प्रात्यक्षिक देणे खूप गरजेचे असते. ते तेनालीरामने राजाला दिले.
गोष्ट दुसरी, मांजर व दूध. महाराज कृष्णदेवराय हे आपल्या प्रजेची फार काळजी घेत असत. प्रजेला होणाऱ्या त्रासाचा ते लगेचच बंदोबस्त करीत. ते आपल्या कर्तव्यात अतिशय दक्ष होते. एकदा असं झालं, त्यांच्या नगरीत उंदरांचा फार सुळसुळाट झाला. घरीदारी, दुकानी, दरबारात, कोठारात जिकडे पाहावे तिकडे उंदरांनी उच्छाद मांडला होता. त्यांच्यामुळे कापड, धान्य, कागदपत्रे नष्ट होऊ लागली. मग या उंदरांवर उपाय म्हणून राजेसाहेबांनी मांजरी आणल्या आणि त्या प्रजेत वाटण्यात आल्या. या मांजरीमुळे उंदरांना पळता भुई थोडी झाली, परंतु या मांजरींमुळे नवीनच समस्या उभी राहिली. एवढ्या मांजरी पाळायच्या म्हणजे त्यांच्या दुधाची व्यवस्था करायला हवी. त्यानुसार ज्या लोकांनी मांजरी नेल्या होत्या त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना एक एक गायही दिली, जेणेकरून त्या गायीचे दूध मांजरींना मिळावे व त्यांचा इतरांना त्रास होऊ नये. अशीच एक मांजर आणि गाय तेनालीरामला सुद्धा मिळाली. महाराजांनी सर्वांना एकच ताकीद दिली की गाईचं दूध हे प्रत्येक मांजरीला मिळालंच पाहिजे. प्रत्येक मांजर ही दूध पिऊन धष्टपुष्ट झाली तरच उंदरांना मारू शकेल, त्यांचा बंदोबस्त करेल आणि उंदरांचा त्रास व इतर नुकसान टळेल. तेव्हा त्या दुधावर मांजरीचाच हक्क राहील. राजाज्ञेचं पालन करीत प्रत्येकजण गाईचं दूध फक्त त्या मांजरींनाच पाजू लागला, का तर त्या धष्टपुष्ट व्हाव्यात म्हणून. इतर सर्वांच्या मांजरी दूध पिऊन जाडजूड होत असताना तेनालीरामची मांजर मात्र अगदी वाळली होती, रोडावली होती, कारण ती दुधाला तोंडच लावत नव्हती. तिच्या पुढे दुधाची वाटी आली की ती तोंड फिरवत असे, ती दूध प्यायची नाही. हे असं का? तर त्याचं एक कारण होतं, तेनालीरामने गरम केलेलं उकळतं दूध वाटीत ओतून मांजरीला पिण्यास दिले. मांजराने त्या गरम दुधाच्या वाटीत तोंड घातलं आणि तिचं तोंड भाजून निघाले. त्या दिवसापासून त्या मांजरीने परत कधी दुधाला तोंड म्हणून लावलं नव्हतं. तिच्या पुढे गार दुधाची वाटी ठेवली तरीही ती मांजर दुधाला तोंड लावायची नाही. तेनालीराम मग गाईचं मिळणारं दूध घरात वापरू लागला. ते दूध तो आईला आणि मुलांना देऊ लागला.
एके दिवशी महाराजांनी सर्वांना आपापली मांजर घेऊन दरबारात हजर राहण्यास सांगितले. सर्वजण आपापली धष्टपुष्ट मांजर घेऊन दरबारात हजर झाले. तेनालीरामही आपले रोडके मांजर घेऊन हजर झाला. महाराजांनी सर्व मांजरींची नीट पाहणी केली व ते फार आनंदले, कारण सर्वांच्या मांजरी दूध पिऊन धष्टपुष्ट झाल्या होत्या. त्यास अपवाद फक्त तेनालीरामची मांजरच, कारण त्याच्या एकट्याचीच मांजर रोडावलेली होती. महाराजांनी तेनालीरामच्या मांजरीची अवस्था पाहिली तेव्हा त्याला विचारले, काय रे तेनालीराम, तुझ्या मांजरीला तू दूध पाजलं नाहीस का? तेव्हा तेनालीरामने शांतपणे उत्तर दिले, महाराज, अहो मी खूप प्रयत्न केला, परंतु माझी मांजर दुधाला साधं तोंडही लावत नाही. महाराज म्हणाले, ते कसं शक्य आहे? मांजर दूध पित नाही असं होणं शक्य नाही. नाही महाराज, मी खरं तेच सांगतो, आपण हवी तर खात्री करा. तेनालीराम म्हणाला, काय म्हणतोस, मांजर दूध पित नाही? असं झालं तर मी तुला शंभर सुवर्ण मुद्रा देईन, नाही तर शंभर फटके. आहे कबूल? हो म्हणत तेनालीरामने मांजर महाराजांच्या हातात दिले. महाराजांनी त्या मांजरीला दूध पाजण्याचा खूप प्रयत्न केला, पण दुधाला तोंडही लावले नाही. शेवटी त्यांना तेनालीरामला शंभर सुवर्ण मुद्रा द्याव्या लागल्या. पण महाराज विचार करत होते की हे कसं घडलं, मांजर दुधाला तोंड का लावत नाही? आणि मांजरीचं नीट निरीक्षण केल्यावर महाराजांना तिचं भाजलेलं तोंड दिसलं. तेव्हा ते तेनालीरामला म्हणाले, तू तिला मुद्दाम गरम दूध पाजलेस, खरं ना? तेनालीराम म्हणाला, हो, पण मांजरापेक्षा माणसाला दूध गरजेचं आहे. या गोष्टीत आपण ऐकले की राज्यात उंदरांचा फार त्रास झालेला असतो आणि तो त्रास मांजरांमुळे थांबेल म्हणून प्रत्येकाला मांजरी दिल्या जातात. मांजरींना व्यवस्थित दूध मिळावे म्हणून प्रत्येकाला गायी दिल्या जातात. यात तेनालीराम चांगली युक्ती लढवतो आणि आपल्या मांजरीला जास्त दूध पाजत नाही, जेणेकरून ती मांजर उंदरांचा फडशा व्यवस्थितपणे पाडेल. आणि म्हणूनच तेनालीरामची मांजर जास्त गुटगुटीत नसते. आणि तेनालीराम राजाला शांतपणे हे समजावतो की मांजरापेक्षा माणसाला दुधाची जास्त गरज आहे. या गोष्टीतून आपल्याला हे कळते की योग्य ती गोष्ट योग्य त्या व्यक्तीलाच मिळाली पाहिजे.
पुढील भागात आपण खरंच तेनालीराम राजाने सांगितलेली प्रत्येक आज्ञा ऐकून त्याचं पालन करतो का? मग राजाने सांगितल्यानुसार जर तेनालीरामला तोंड काळं करायची वेळ आली तर तो खरंच तोंड काळं करून येईल का? ती काय गंमत घडेल? ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याचप्रमाणे गावात आलेला पंडित तेनालीरामचा ग्रंथ वाचून गावात राहील की पळून जाईल, ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.